Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पाठीमागच्या पेक्षा याचा ग्रोथ आणि फुटवे हे जास्त प्रमाणात आहे.
खरोखर शेतकऱ्याला समृद्धीकडे नेण्याचा एक चांगला सुकर मार्ग उपलब्ध झालेला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी योगेश जाधव, गिरीम रुद्रांश ॲग्रो. तरी आपण आता शेतकरी मित्रांनो, आपण या ऊसाच्या प्लॉटला Rama Agrotechचे उत्पादने वापरले आहेत, तरी आपण जाणून घेऊया शेतकरी मित्रांकडून. नमस्कार.
नमस्कार तर मित्रांनो, माझे नाव मोहन बबन कानडे, मुक्काम पोस्ट गिरीम, तालुका दौंड. Mobile number 9922599288.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुभाष कानडे, मुक्काम पोस्ट गिरीम, तालुका दौंड. हा आमचा 86032 2.5 एकर ऊसाचा प्लॉट आहे. जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरतो आहे. ह्या ऊसाची लागण 1/9/2024 आहे. आजपर्यंत हा ऊस 4.5 महिन्याचा झालेला आहे.
अंतर वगैरे कसं आहे?
ही आमची 4.5 फुटाची सरी आहे. कांडी पद्धतीची लागवड केलेली आहे मी आणि पहिल्यापासूनचं ट्रीटमेंट आजपर्यंतचं ट्रीटमेंट त्यांचंच आहे सगळं.
म्हणजे कुठलं रासायनिकचा
कुठलंही रासायनिक वापरलेलं नाही आम्ही.
अजिबात?
अजिबात नाही.
मित्रांनो, आपण या ऊसाला सुरुवातीपासून कांडी बुडवण्यापासून नियोजन केलेलं आहे. तर याला सुरुवातीला steam grow, root magic, microsilicate, Nanoshakti आणि वरून स्प्रेला स्टीम ग्रो, रामागोल्ड, मायक्रोन्यूटन 555. त्यानंतर दुसरा डोस बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रोसिलिकेट, वरून स्प्रेला रामागोल्ड, मायक्रोन्यूटन 555 आणि
स्टीम
स्टीम ग्रो अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
आम्ही इथून पाठीमागं ऊस करतोय कायम, पण पाठीमागच्यापेक्षा याचा ग्रोथ आणि फुटवे हे जास्त प्रमाणात आहेत. एक समान एकसारखी वाढ होते. 17 ते 18 फुटवे आहेत एका.
माझं सगळे
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19.
धरून एक एक म्हणजे शेतकरी मित्रांनो 19 फुटवे.
शेतकरी मित्रांनो, आपल्या भागातील प्रमुख पीक म्हणलं तर ऊसाकडं पाहिलं जातं.
बघितलं.
तर या Rama Agrotechच्या माध्यमातून शेती करण्याची आजच्या काळातील गरज मोठी झालेली आहे आणि त्या अनुषंगाने शेती करायचं कामही अजून हलकं होत चाललं आहे. शेतकऱ्याच्या मजुरी असेल, बाकीचा इतर खर्च असेल, रासायनिकच्या तुलनेत सोपा आहे आणि त्यांच्या उत्पादनातून खरोखर शेतकऱ्याला समृद्धीकडे नेण्याचा एक चांगला सुकर मार्ग उपलब्ध झालेला आहे आणि शेती करण्याचा आनंदच वेगळा होत आहे. या इथून पाठीमागचा काळ पाहिला तर ती शेती करण्याची पद्धत आणि आजची शेती करण्याची पद्धत यात खूप खूप बदल होत चालला आहे. पूर्वी आपण पाहतोच खतं वगैरे औषधं आणायची म्हटलं,
खरं तर म्हणजे ट्रॅक्टरने आणावं लागलं.
बैलगाड्या, ट्रॅक्टर,
ट्रॅक्टरने आणावं लागेल.
खतं आणायचं म्हटलं तरी ट्रॅक्टर, बैलगाडी याचा वापर करायला होत होता. आज आपण जरी गेलो शॉपला त्यांच्या मोटरसायकलवर केंड घेऊन येतोय आणि सोडायची पद्धत सोपी आहे. बॅलर कालवा कोणाचं ज्याचा ड्रिप आहे तो ड्रिपने सोडतोय, ओझे उचलायची नाही, काही नाही आणि लेबर खर्च वाचतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्न चांगलं येतं, आपलं पीक जोमात दिसतं.
ड्रिप, लेबर खर्च वाचतोय,
सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट अशी
काळ की शेवटपर्यंत आहे त्याची.
काळोखी शेवटपर्यंत आहे.
की आजपर्यंत जे आम्ही लागणी करत होतो तो एक महिन्याभरापर्यंत तरी ऊस कोंब पिवळे होत होते, याचा लावल्यापासूनचा कोंब पिवळा पडलेला नाही, आजही काळोखी त्याची टिकून आहे.
पिवळा पण. ओके. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अनुभव ह्या एरिया गिरीमधले सगळ्यात प्रगतशील बागायतदार कानडे साहेब, म्हणजे त्यांना तर गेली 15, 20, 25 वर्ष पिढ्यानपिढ्या ऊसाचा अनुभव आहे.
अनुभव आहे,
पण तेच शेतकरी जर आज सांगतात की आमचा कोंब निघाल्यानंतर, म्हणजे आमचा नाही प्रत्येक सर्रास शेतकऱ्याला अनुभव आहे रासायनिक करणारे, किंवा कोंब निघल्यावर पिवळा पडतो, नंतर पिवळा कापड लावून पुन्हा फवारण्या घ्यायच्या.
प्रत्येक अनुभव आहे.
पुन्हा फवारण्या होतात
पण आज अशी परिस्थिती की ऊस उगवल्यापासून आजपर्यंत पिवळा पाहायलाच मिळाला नाही.
पहिलंच नाही.
म्हणजे हीच जी ताकद आहे की जैविक उत्पादनामध्ये, ते शेतकऱ्यांना सांगायचं.
दुसरी एक गोष्ट म्हटलं ना तर नाग ह्या प्रकारच नाही झाला याच्यात,
हां हां, म्हणजे कुठं नाग नाही काय नाही काय बाहेर.
नाग झालंच नाही,
आपल्या पारंपरिक मध्ये काय होतं, किती तुम्ही प्रयत्न केला तरी ते नागे पडतातच.
हां हां
ह्याच्यात कुठलीच नागी नाही. जिथं फक्त उगवला नाही
कुठलीच नागी नाही तिथंच ते.
हां हां, बर.
कांडी तेवढंच मोकळं रान,
आणि असे जळमळ त्याची झालीच नाही,
जळ नाहीचे.
म्हणजे आज 17, 18, 19 फुटवेत आपण मोजले,
हा,
हो, 17, 18, 19 फूट
पण म्हणजे एका ठिकाणी इतकं सगळीकडे,
सगळीकडेच एकसारखीच आहे.
सगळीकडेच आहे. आता बघा की दिसतंय की आता
सगळीकडे.
सगळीकडेच आहे, सगळीकडेच आहे.
आपल्याला तर दिसतंयच ना समोर, कुठल्या ह्याच्यात पाहिला तरी तो
म्हणजे <coughs> शेतकऱ्यांचा विश्वास नाही बसत का काही एकच बॅट दाखवलं,
आपण
हो,
नाही ना,
आज आपण सगळं दाखवा.
नाही बसत आहे.
आपण तिकडून आलो, तिकडून इकडं आलो ना, तिकडे बी मोजली.
हे तर काय नाही, अजून 2 महिन्यांनी तो प्लॉट पाहिजे यायचं,
हा, पलीकडचा
हां हां,
त्याच्या 20 आणि 22च निघणार
रस्ता तिकडचा.
जबरदस्त.
हा, फुटवे.
ऊस. ह्या ह्या स्टेजला झाल्यावर पाहिजे, कांडी सुटल्यानंतर.
हां हां, ते ह्याच्यानंतरच आहे का?
हो, ह्याच्यानंतरच आहे.
ते नंतरच आहे, पार ऑक्टोबरच आहे,
ह्याच्यानंतर तर फार
ती
ऑक्टोबर
अकराव्यातलं लागलं,
होय.
रोप आहे, रोप लागण आहे.
हा नोव्हेंबर मधला.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण इथून मागे रामा ॲग्रोटेकची उत्पादने वापरली आहेत आणि इथून पुढेही रामा ॲग्रोटेकची उत्पादने चालू ठेवणार आहोत होणाऱ्या काळामध्ये.
म्हणजे.
इथून पुढे आपण कांड्याची साईज, पेर, लांबी, रुंदी आणि किती कांड्या ऊस होतो तो बघणार आहोत.
कानेड साहेबांच्या प्लॉटला योगेश जाधव सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर योगेश जाधव सरांनी ज्या या ऊसावरती मार्गदर्शन केले, तर कानेड साहेबांचा वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या म्हणजे ऊस उत्पादन 10 एकर ऊस असतो त्यांचा, पण त्यांनी रामा ॲग्रोटेकवर जी विश्वास टाकून सुरुवात केली, तर आज आपण कानेड साहेबांनी मागाशी आपल्याला मुलाखतीमध्ये सांगितलं की माझा ऊस रासायनिकवर येतो, पण एक 1.5-2 महिने तरी त्याची पिवळेपणा कानेड साहेब हटत नाही.
हटत नाही.
मग त्याला वेगवेगळ्या फवारण्या घे काय घे, पण आज रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरले शेतकरी मित्रांनो, रासायनिकचा एकही कण न वापरता. तर हे शेतकऱ्यांना सांगायचं आहे की आपण पिढ्यानपिढ्या ज्या बोकांडीवर गोण्या वाहू अक्षरशः शेतकऱ्यांचे मनके गेले. काही शेतकऱ्यांचे म्हणजे ओझी वाहू वाहू शेतकऱ्यांना असं वाटतं की ओझं वाहिल्याशिवाय शेतीच होत नाही.
नाही होत.
पण आज कानडे साहेब एक कॅन्ड घेऊन यायचे फक्त,
पोत्या बाहेर
हो, बरोबर आहे.
जायचं जाधव साहेबांच्या ऑफिसला, एक कॅन्ड आणायचं आणि सोडायचं.
सोडायचं.
तर ह्या कॅन्डाने काय कमाल केली तुमच्या ऊसात? काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं आता आपण ही जी बेटड आहे, ह्या बेटड मोजली आपण, ही 1 2 3 4 5 6, तर आज ही 19 फुटवे आहेत आणि 4.5 महिन्याचा ऊस एक साधारण 8 ते 10 कांड्यांवर आहे.
19 19 पुढे पूर्ण.
तर शेतकरी मित्रांनो, हेच Rama Agrotech सांगतंय, रासायनिकला एक पर्याय म्हणून भक्कम उभं आहे Rama Agrotech आज शेतकऱ्यांच्या मदतीला. तर Rama Agrotechची उत्पादनं वापरा आणि आपल्याही ऊसामध्ये भरघोस असं उत्पादन काढा. 70 टनाचं 80 टन, 80 टनाचं 90 टन, 90चं 100 क्रॉस केलेले आहेत आपल्याकडे व्हिडिओ.
शेती जिवंत होती ना.
आज शेतकरी मित्रांनो हेच तर सांगायचं Rama Agrotechला, रासायनिकला पर्याय म्हणजे Rama Agrotechची जैविक उत्पादनं वापरा आणि आपल्या ऊसामध्ये जबरदस्त असा रिझल्ट घ्या. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.